श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या जीवनातील आधारस्तंभ आहेत. ते नेहमी आपल्या सोबत आहेत यावर विश्वास ठेवा. कोणाच्याही मदतीची अपेक्षा न करता स्वामी समर्थ महाराजांचा आश्रय घ्या, कारण तेच आपल्याला योग्य मार्ग दाखवतील. आपल्या प्रत्येक प्रयत्नात त्यांचा आशीर्वाद असतो. त्यामुळे कोणत्याही अडचणीत खचून जाऊ नका. जीवनात संकट येतात, संकट आली तर घाबरायचं नाही. स्वामी समर्थांच्या नावाने पुढचं पाऊल टाका. आपल्या श्रद्धेने आणि धैर्याने कोणत्याही कठीण प्रसंगाला सामोरे जाता येतं. इतरांकडून पाठिंब्याची अपेक्षा करणे थांबवा आणि स्वतःवर आणि श्री स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवा. स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण केल्याने मनशांती मिळते आणि आपला आत्मविश्वास वाढतो. त्यांनी आपल्याला कधीही एकटं सोडलं.